मुंबईची लोकल असू दे, सामान्य किंवा ए सी लोकल असू दे, आणि वेस्टर्न लाईनला ज्या लोकल आहेत, ज्या ए सी लोकल आहेत, ज्या सामान्य लोकल आहेत, त्या लोकलमध्ये एवढी गर्दी असते आणि एवढी गर्दी असल्यानेच प्रवाशांचे जाण्यासाठी एवढे हाल होतात, ते तुम्हीसुद्धा पाहत असाल, अनुभवत असाल तुम्ही जर वेस्टर्न लाईनला राहत असाल तर. तर अशाच प्रकारे ए सी लोकल चर्चगेटवरून निघाले, ते विरारला जाणार होती. त्या जाणाऱ्या लोकलमध्ये म्हणजे ए सी लोकलमध्ये एक टी सी आणि प्रवाशामध्ये तुफान हाणामारी झाली आणि या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला आणि तो विषय चर्चेचा विषयसुद्धा बनला. तर नक्की ही घटना घडली कशी आणि या घटनेमागचं तथ्य काय हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ पंधरा ऑगस्ट रोजी घडल्याची घटना आहे, परंतु हा व्हिडिओ आता व्हायरल होतो आणि तो व्हायरल झाल्यानंतर तर शीख जनसमुदायाकडून आज याविषयी संताप व्यक्त केला जातोय. तर झालं काय, हा जो टी सी होता त्याच्या दाढीवरती हात टाकल्यानं जे शीख समुदाय आहे त्यांनी याविषयी संताप व्यक्त केला आणि त्यांचेच फोन या अनिकेत भोसले जो प्रवासी होता ज्याच्याबरोबर टी सीची हाणामारी झाली त्यानं सांगितलं की खरोखरच या लोकांकडून मला फोन येऊ लागले, त्यामुळेच मी यांची माफी मागतो. जो पुढे त्यानं सांगितलं की माझा दाढीवरती हात टाकण्याचा किंवा त्याच्यावरती हात टाकण्याचा कोणताही हेतू नव्हता, परंतु ते अनावधानानं घडलं तर त्याविषयी मी माफी मागतो असं त्याने सांगितलं. आणि जर समजा या फोनची धमकी येते, जर मला कुठे काय झालं तर याला पोलीस जबाबदार असतील असे या अनिकेत भोसलेने सांगितलं. तर हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा या सर्व दोघांमध्ये जो राडा झाला त्या सर्व प्रकरणाची चौकशी पोलिसांनी केली आणि पोलिसांनी केल्यानंतर असं समजलं की दोघांनीही माफी मागितली आणि यांचा राडा तेथे संपला. परंतु शीख समुदायाने हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पाहिल्यानंतर त्यांना कळलं की खरोखर ते दाढीवरती हात टाकतो. त्यानंतर त्याने आपला संताप व्यक्त केला आणि संताप व्यक्त केल्यानंतर त्याला धमकीचे फोन येऊ लागले आणि धमकीचे फोन आल्यानंतर त्यांनी पुन्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व शीख समुदायाची माफी मागितली, कारण प्रवाशाकडून अशा प्रकारची घटना घडली म्हणून त्यांनी माफी मागितली. त्या टी सीला मारहाण केल्यानंतर त्याचे पंधराशे रुपयेसुद्धा गव्हाळ झाले टी सीचे आणि त्यानंतर हे सर्व प्रकरण झाल्यानंतर यांनी माफी मागितली आणि माफी मागितल्यानंतर त्यांचा हा वाद तेथे थांबला, परंतु त्यांच्यावरती कारवाई न करता व्हायरल झाल्यानंतर शीख समुदायाकडून यावरती संताप व्यक्त केला गेला. तर अशा प्रकारचा वाद पुढे चालत राहिला आणि आता त्यांना माफीसुद्धा मागितली आहे. तर नेमकं घडलं काय, चर्चगेटवरून विरारला जाणारी जलद ए सी लोकल होते, या ए सी लोकलमध्ये प्रवासी चढले होते, त्यामध्येच टी सीसुद्धा चढले आणि टी सी चढल्यानंतर त्यांनी हे तिकीट तपासण्यास सुरुवात केली. तर या अनिकेत भोसले या तरुणाकडे तिकीट चुकीचं असल्याने त्याला दंड भरण्यास सांगितलं, जे रेल्वेचा नियम आहे त्याच्यानुसार दंड भरण्यास सांगितलं, परंतु हा भोसले काय ऐकायला तयार नव्हता. याचं रूपांतर त्यांच्या भांडणात झालं, भांडणानंतर हाणामारीत झालं. त्यानंतर त्याला पुढे उतरण्यास सांगितलं, परंतु हा उतरण्यास तयार नव्हता. परंतु तिथेच असणारे जे प्रवासी होते त्या प्रवाशांनी यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावर अपलोड केला आणि तो व्हायरल झाला. त्यानंतर हा वाद सुरू झाला. तर नक्की हे प्रकरण आता पुढे पोलीस तपास करत आहेत, नक्की यावरती काय होतं हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, कारण आपण एखादा गुन्हा केला तो आपला कबूल करणं गरजेचं आहे, परंतु टीसीला मारहाण करणं खरोखर चुकीचं आहे, कारण त्यांना परमिशन दिलेली आहे चालत्या लोकलमध्ये प्रवास करणारे आहेत त्यांचे तिकीट तपासण्याची असा नियम आहे, परंतु अशा प्रकारचा कायदा सुव्यवस्था कुठेतरी आपल्या हातात घेणं चुकीचं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा.
जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.